अमरावती जिल्ह्यातल्या Dharni शहरामध्ये युवा स्वाभिमान पक्षाकडून अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांचे शहरातील दुभाजकावर पथदिव्यांच्या खांब्यावरती बॅनर लावण्यात आले होते. हे बॅनर गेल्या गुरुवारी सायंकाळी एका XUV 500मध्ये चारचाकी वाहनात आलेल्या इसमाद्वारे फाडल्याची माहिती मिळाल्यानंतर Dharni शहरापासून तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यापर्यंत युवा स्वाभिमान पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त केला जात आहे. यानंतर बॅनर फाडणाऱ्याचा तात्काळ शोध घेऊन त्याच्याविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी युवा स्वाभिमान पक्षाकडून Dharniचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांना निवेदन देऊन सादर करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार युवा स्वाभिमान पक्षाकडून Dharni शहरामधून धुनीवाले दादाजी यांच्या दर्शनाकरिता जाणाऱ्या भाविकांचे अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणा यांच्याकडून स्वागतासंबंधित बॅनर लावण्यात आले होते. हे बॅनर अज्ञात व्यक्तींकडून फाडल्यानंतर Dharni शहरामध्ये एकच खळबळ उडाली होती. खासदार नवनीत राणा यांच्या बॅनरमध्ये धुनीवाले दादाजी सोबतच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावलेले होते. असे असताना कुणीतरी अज्ञात व्यक्तीने बॅनर फाडून धुनीवाले दादाजी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अपमान केला असून बॅनर फाडणाऱ्याविरुद्ध तात्काळ कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी युवा स्वाभिमान पक्षाचे शोएब मेमन यांच्याकडून निवेदन सादर करून करण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी युवा स्वाभिमान आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना या दोन गटांमध्ये अमरावती शहरामध्ये बॅनर फाडण्यावरून चांगलाच वाद निर्माण झाला होता. आता पुन्हा एकदा अशाच प्रकारचा नवीन वाद Dharni शहरातून निर्माण झालेला असून नेमके बॅनर कुणी फाडले याचा तपास Dharni police निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभाग करणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.